Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
स्वर्गीय मातादीनजी बनवारीलालजी शर्मा यांच्या स्मरणार्थ नवापूर शहरातील लिमडावाडी येथे मोफत पाणपोईचा शुभारंभ. रणरणत्या उन्हात होतोय तृष्णा तृप्ती. ठिकठिकाणी पाणपोई पारंपरिक माठाची जागा घेतली थंड पाण्याच्या जारने. 20 वर्षापासून राजस्थान युवक मंडळ राबवित आहे पानपोईचा स्तुत्य व पुण्य उपक्रम. उन्हाची तीव्रता वाढली असून शरीराला नेहमीपेक्षा अधिक पाण्याची गरज भासू लागली आहे. कामानिमित्त रणरणत्या उन्हात बाहेर पडलेल्या तहानेल्यांना जीवांना पाणपोईचा गारवा मिळणे आवश्यक आहे. त्यासाठी पाणपोई सुरू झाल्या पाहिजे. आता उन्हाळा लागल्याने या पाणपोई सुरू करण्याची आवश्यकता आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर व लिमडावाडी परिसरात नवापूर तालुक्यातील अनेक ग्रामस्थ येतात. त्यांना पाणी पिण्यासाठी कुठेही जाऊन पाणी मागावे लागते. ही गरज लक्षात घेता नवापूर येथील सेवाभावी युवक मंडळ यांनी एकत्र येऊन पाणपोईसारखा स्तुत्य उपक्रम गेल्या काही वर्षापासून सुरू केलाय. त्या अनुषंगाने यावर्षी स्वर्गीय माता दीनजी बनवारीलालजी शर्मा यांच्या स्मरणार्थ नवापूर शहरातील लिमडावाडी येथील शांती हॉटेलसमोर मोफत पानपोई सेवेचे उद्घाटन तुलसीराम शर्मा, जयंतीभाई अग्रवाल, फकीरभाई अग्रवाल, रुडमल शर्मा यांच्या हस्ते विधिवत पूजन करून करण्यात आले. या मोफत पाणीपोईचे राजस्थान नवयुवक मंडळ 20 वर्षापासून उपक्रम राबवित असून शहरातील लिमडावाडी परिसरात रिक्षा स्टॉप असून या भागात ग्रामीण भागातील ग्रामस्थ येतात. उन्हाळ्यात त्यांना थंड पाणी मिळावे या उद्देशाने या ठिकाणी मोफत पाणीपोईचे आयोजन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजयभाई सेन, माजी नगरसेविका मंगला विजय सेन, मामराज शर्मा, शंकर सेन, विजय सेन, राजेश तिवारी, पवन शर्मा, सोनू दर्जी, शंकर दर्जी, गोपी सेन, जगदीश सेन, अमित सेन, अंकित सेन, हेमंत शर्मा, चंद्रेश अग्रवाल, ध्रुवेश अग्रवाल, सुनील शर्मा, स्वप्नील सेन, मनोज प्रतापत करीत आहे. आशिष तिवारी, लालाभाई चव्हाण करीत आहे.
20 साल से मतलब में पानी पोई की सुविधा राजस्थान युवक मंडल करता है और इस साल माताजी बनवारी लाल शर्मा स्वर्गवासी, इनकी ओर से पानी पोई की पूरी सुविधा उन्होंने किया है। और पानी पोई की सुविधा इसलिए रखते हैं कि होली का त्यौहार रहता है, खेड़े पाड़ों के जो भी बेचारे सब खरीदी करने आते हैं, उनको पानी की सुविधा नहीं रहती है, इसलिए पानी पोई की सुविधा हम हर साल 20 साल से रख रहे हैं।